हॅलो, नमस्कार. <clears throat> नमस्कार मित्रांनो. निखिल भाऊ नमस्कार. नमस्कार. सातारचा वाघ या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. कसा व्हिडिओ टाकला? व्हिडिओ टाक व्हिडिओच्या चक्करमध्ये थोडासा उशीर झाला. देवबरे सांजदीप, ओके ओके, तुम्हाला पण देवबरे सांजदीप. ते व्हिडिओच व्हिडिओच तयार करत होतो, त्याच्यामुळं थोडंसं लेट झालं, अर्धा तास लेट झालं आपल्याला. पण माझं थोडीशी इच्छा होती की पहिला व्हिडिओ टाकायचा, लॉंग व्हिडिओ टाकायचा आणि मगच लाईव्ह चालू करायची. Thank you thank you Nikhil भाऊ, तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि आपलं पहिला पहिलाच चॅनल चालू करून, जसा चॅनल चालू केला आहे तुमच्याकडून आपल्याला गिफ्ट भेटलं. <laughs> पुढची वाटचाली शुभेच्छा. Thank you thank you thank you. तुमचं मनापासून खूप धन्यवाद निखिल भाऊ, तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. अशीच तुमची साथ भेटल्यानंतर आपल्याला आपण पुढं नक्कीच जाऊ. आणि आता असा विचार केला आहे, जास्तीत जास्त आता आपले स्वतःचेच व्हिडिओ तयार करायचे बरं का. आता माईक आलेला आहे तर स्वतःचंच व्हिडिओ तयार करणार आपण आता. लाईकला पण लाईव्हला पण वायरलेस माईक लावू का? लावू का आत्ता? <laughs> आवाज व्यवस्थित येईल ना? लावतो लावतो लगेच लावतो. मग चार्जिंग आहे का नाही कोणास ठाऊक, बघू. वापरा सर माईक. आता उद्यापासून लावू आपण, उद्यापासून चालू करू लाईव्ह आहे. एक सबस्क्रायबर काढून एका क्रिएटरवर साठी छोटंसं गिफ्ट. सबस्क्रायबर काढून एका क्रिएटरसाठी छोटंसं गिफ्ट. छोटंसं नाही, भरपूर मोठं आहे. उद्या लावा, उद्या लावतो लावतो उद्या लावतो. काय म्हणताय, कसं काय चाललंय मग? आणि नमस्कार मित्रांनो, ज्यांनी पण लाईव्हला लाईक नसेल केलं तर लाईव्हला लाईक करून घ्या. आणि ज्यांचा पण चॅनल असेल त्यांनी आपल्या चॅनलवर जाऊन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब केलं जाईल. आणि आपल्या पण चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.
मस्त मस्तच आहे. आपल्याला आवडलं म्हणजे काय, छान आहे, छान आहे, मस्त आहे. पुढे तुम्हाला लाईव्ह सोबत पुढं कोण पण सुरू करायचं आहे. लाईव्ह सोबत कॉस्ट पण सुरू करायचं आहे. तेव्हा वेगळा मोठा माईक असणार. ओके. आणि प्रज्वल भाई नमस्कार, नमस्कार. राधे राधे सर, राधे राधे. प्रज्वल भाई, आपके लिए हिंदी रील्स बनाई है. प्रज्वल, आपके लिए हिंदी रील्स बनाई है, आपने देखी क्या? और कमेंट कर लो. आपके लिए रील्स बनाई हिंदी मैंने दो तीन हिंदी दो दो डाली है, शायद दो तीन डाली है रील्स. प्रज्वल भाई, आपकी रिक्वायरमेंट थी कि हिंदी रील्स डालो, इसलिए हिंदी रील्स नहीं किया, लाइव को लाइक कर दो.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुण.
आणि माळी सर नमस्कार, नमस्कार. शेतकरी दादा पाहुणे, पाहुणे नमस्कार, पाहुणे नमस्कार. सातारचा वाघ या चॅनलवर तुमचं खूप स्वागत आहे. नमस्कार वाघ दादा, नमस्कार, नमस्कार. नमस्कार सर्वांना नमस्कार. प्रोडक्ट माहिती आहे का तुम्हाला? प्रोडक्ट माहीत आहे का तुम्हाला? त्यात जास्त मजा येईल. तो माईक तर भारी तो. ओके, माहित देख लूंगा सर, देख लेना, देख लेना. और प्रज्वल भाई, हमारे अपने चैनल को लाइव को लाइक नहीं किया तो लाइव को लाइक कर देना. चहा पाणी झाले का? मा अपना पाहुणे आपले चहा पाणी झाला, तुमचा झाला का चहा पाणी? आणि निखिल भाऊ चहा पाणी झाला का? आणि वैभव सर नमस्कार, नमस्कार, नमस्कार सर्वांना नमस्कार. आणि ज्यांनी पण लाईव्हला लाईक नसेल केलं तर लाईव्हला लाईक करून घ्या. तुम्हाला अजून खूप गिफ्ट मिळो सर्वांकडून हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you, thank you Nikhil भाऊ. सर काल जरा रहा हूँ, कल जा रहे हैं. ओके, थैंकिंग लाइव आपको साथ में महीने बढ़ाए है. जॉब जाऊंगा तो बता दूंगा कि दे. ओके ओके, ठीक है प्रज्वल भाई, आप अच्छे तरीके से जाना, ठीक है. और अपना सेहत का ख्याल रखना है प्रज्वल. और उधर से अपना लाइव लाइव में आते रहना, ठीक है, टाइम मिलते ही प्रज्वल भाई.
Podcast podcast okay okay Nikhil भाऊ, हो झाले. ओके, करतो दहा मिनिटाने. काय करतो दहा मिनिटाने? काय जाता आता? कुठे जाता? नमस्कार नमस्कार वैभव भाऊ, ब्लू द्या. ओके. आणि बाळासाहेब दादा नमस्कार नमस्कार. सातारचा वाघ या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. काय म्हणताय, कसं काय चाललंय? झाला का चहा पाणी बाळासाहेब दादा? चहा पाणी झाला का? आणि चहा पाणी निखिल भाऊ, चहा पाणी झाला का नाही तुमचा? आपण चहा पाणी विचारलो विचारलंच नाही. आज चहा प्यायला चाललाय. ओके. आणि विलास राठोड, विलास राठोड नमस्कार सर, नमस्कार. कुठून लाईव्ह पाहतात कमेंट करा. विलास सर, विलास राठोड सर नमस्कार. बाळा बाळाला दा दादा नमस्कार. बाळा दादा नमस्कार. आणि बाळासाहेब दादा तुम्हाला नमस्कार म्हणतात आपले शेतकरी दादा. तुमची सेकंड शिफ्ट होती का आज? हो, सेकंड शिफ्ट होती. सेकंड शिफ्ट नव्हती, फर्स्ट होती, फर्स्ट. निखिल भाऊ शे फट फर्स्ट शिफ्ट होती. आणि बाळासाहेब दादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत. प्रज्वल भाई okay sir, okay okay. Prajwal भाई ठीक है, और बहुत बधाई हो प्रज्वल भाई, आपको आपको बहुत आपको उन्नति आप करे, यही हमें आ, आपसे उम्मीदें हैं. प्रज्वल भाई आगे बढ़े हैं आप. और निखिल भाऊ सपोर्टिंग कमेंट करत आहेत, तुमचं मनापासून खूप धन्यवाद. आणि माळी सर तुम्ही पण आपले शेतकरी दादा सपोर्टिंग कमेंट करत आहे, तुमचं मनापासून खूप धन्यवाद. आपले पाहुणे आहेत बरं का माळी दादा, शेतकरी दादा आपले पाहुणे आहेत. <laughs> आणि ते व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून ते पण आपले पाहुणे, आपल्याला आपल्याला समजलं की पाहुणे आहेत आपले. आणि सपोर्टिंग कमेंट करत आहेत. अरे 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 भरपूर सपोर्टिंग कमेंट. चल रे भाऊ, पुढच्या यूट्यूब प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you thank you thank you thank you भाऊ, तुमचं खूप खूप धन्यवाद. <clears throat> Like done, thank you thank you thank you. तुमचं खूप खूप धन्यवाद सर्वांचं. आणि असंच आपल्याला सपोर्ट करत चला. चल रे भाऊ प्रकाश सातारच्या <laughs> सातारच्या लाईव्हवर. ओके, सातारच्या लाईव्हवर, गोव्याच्या लाईव्हवर फिरा. नमस्कार सर्वांना नमस्कार. आणि ज्यांनी पण लाईव्हला लाईक नसेल केलं तर लाईव्हला लाईक करून घ्या. आणि ज्यांचा पण चॅनल असेल त्यांनी आपल्या चॅनलवर जाऊन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब केलं जाईल. आणि आपल्या पण चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्यांनी पण ऑल नोटिफिकेशनवर क्लिक नसेल केलं तर ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करून घ्या. आणि निखिल भाऊ तुमचं मनापासून खूप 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 धन्यवाद लाईव्हला लाईक केल्याबद्दल. धन्यवाद धन्यवाद.
रंगीला बिरू, अभिनंदन सर, अभिनंदन, अभिनंदन आणि तुमचं खूप खूप धन्यवाद निखिल भाऊ. नमस्कार मित्रांनो, ज्यांनी पण लाईव्हला लाईक नसेल केलं तर लाईव्हला लाईक करून घ्या आणि ज्यांचा पण चॅनल असेल त्यांनी आपल्या चॅनलवर जाऊन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब केलं जाईल. आणि कुठून कुठून लाईव्ह पाहतात कमेंट करा मित्रांनो. बुडी लाईक डन. बुडी बॉक्स. हां, निखिल भाऊ आहे ते. ओके. आणि शेतकरी दादा, शेतकरी दादा सपोर्टिंग कमेंट करत आहे, तुमचं मनापासून खूप धन्यवाद. शेतकरी दादा तुमचं मनापासून खूप धन्यवाद. माळी माळी दादा, शेतकरी माळी दादा आपले तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. लंबू जय अजी नमस्कार. हाँ जी नमस्कार जी नमस्कार सर जी, कैसे हो? मैं बढ़िया हूँ, आप कैसे हो? बीरू बीरू मैं बढ़िया हूँ. Like done, thank you thank you thank you. तुम तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. बीरू जय अबे जय <laughs> जय. नमस्कार मित्रांनो, ज्यांनी पण लाईव्हला लाईक नसेल केलं तर लाईव्हला लाईक करून घ्या आणि ज्यांचा पण चॅनल असेल त्यांनी आपल्या चॅनलवर जाऊन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब केलं जाईल. आणि माळे दादा, चहा पाणी झाला का तुमचा? आणि हे काय बॉक्स विटा <laughs> घर भर घर का कामासाठी बॉक्स विटा भरपूर काय पाठवताय हो. Thank you thank you माळी दादा, शेतकरी दादा, तुमचं धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. घर बांधायसाठी आपल्याला विटा देत आहेत त्या ते <laughs> शेतकरी दादा. Thank you thank you thank you शेतकरी दादा, माळी दादा, शेतकरी दादा, तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. नमस्कार, सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि सूरज जाधव सर नमस्कार नमस्कार. सातारचा वाघ या चॅनलवर तुमचं खूप स्वागत आहे. ब्लॉग सुरू करला कराल तेव्हा माईकचा लेवल चेक करा. तीन लेवल आहेत, कोणत्या लेवलला ठेवायचं ते बटन आहे त्यात. हो, त्याच बटन त्याच बटननं प्रेस होत आहे आणि त्याच बटनमधून वन टू थ्री असे तीन पाहिलं मी, तीन ऑप्शन आहेत. त्यातला दुसरा ऑप्शन ठीक ठीक वाटतो आपल्याला, ठीक आहे हो. तो ऑप्शन व्यवस्थित आहे म्हणतात. आता आपण चेक करू व्यवस्थित पद्धतीने.
आणि जाधव सर काय म्हणता, झाला का चहा पाणी? जाधव सर कमेंट करा. दोन बरोबर आहे. हां, दोन बरोबर आहे. मी चेक केला, दोनच बरोबर आहे. ओके जाधव सर नमस्कार, चहा पाणी झाला का? आणि माळे दादा, शेतकरी दादा, तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. चहा पिऊन येतो, चहा प्यायला या. प्या प्या चहा पिऊन पिऊन या, चहा पिऊन या. आणि माळे दादा, तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल तुमचं धन्यवाद धन्यवाद. जय श्री कृष्णा, राधे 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 राधे. नमस्कार शेतकरी दादा, नमस्कार. आणि तुमचं खूप धन्यवाद शेतकरी दादा. आणि मित्रांनो, ज्यांनी पण लाईव्हला लाईक नसेल केले तर लाईव्हला लाईक करून घ्या. आणि ज्यांचा पण चॅनल असेल त्यांनी आपल्या चॅनलवर जाऊन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब केलं जाईल. आणि आपल्या पण चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक नसेल केलं तर ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करून घ्या. नंबर घ्या माझा, सांगा सांगा, मी स्क्रीनशॉट मारतो लगेच, स्क्रीनशॉट मारीन. ओके ओके घेतला, डन डन. शेतकरी दादा, माळी दादा, ओके. आणि thank you thank you. हां, डिलीट करून टाका पटकन. नमस्कार नमस्कार, सातारचा वाघ या चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.